आजपर्यंत सगळं पवार साहेबांनीच केलेलं आहे. दादांनीच काय त्या पिठावर गुढ्या वाढल्या आहे. मग अजित दादा समोर समोर येत राहा म्हणा बुरीला का झालं तुम्ही कडबा गोळा करा येत होता का?
भाऊजाई पल्ली म्हणून नंदाची चूल बंद पडणार नाही आणि ननंद पल्ली म्हणून भाऊजाईची चूल बंद पडणार नाही. तर सर्वसामान्य
म्हणजे राजकारणावर आमचा विश्वास राहिला नाही.
का
आता आपला नेता उद्या कुठल्या पक्षात गॅरंटी का आपल्याला?
असं वाटतं की लोकसभेसाठी सुप्रियाताईंचा विषय जड वाटतो.
15 वर्षात किती निधी आणला
ते मी सांगू शकत नाही. निधी भरपूर.
मस्त आता पैसे मिळतात म्हणून modi सरकारकडे जावं वाटतं, पण इथं हे सोडून जाता येत आहे का हो?
आमच्यासाठी पक्ष किंवा ही पार्टी ती पार्टी महत्वाची नाही, आम्हाला फक्त पवार फॅमिली.
पवार.
दादाला घेतलंच पाहिजे, निवडून आणलंच पाहिजे.
बर, दादांना आणलं पाहिजे का बरं? दादांना आणलं पाहिजे.
दादा कामं करतात.
एक कुठलं तरी घ्यावंच लागेल की आता.
कसं काय दोन्हीला आम्हाला सांभाळायला लागेल.
दादाने तर विकास केला.
केला असला तरी पण साहेबांना द्यायचं.
बर.
साहेबांनी केल्यामुळे दादा इथवर आलं ना.
बर.
मग आता फुट पडाय नको होती, पण पडली आता.
आता पण हॅलो, बारामती लोकसभा मतदारसंघाचा जो आढावा आहे, जी रणधुमाळी आहे ती पाहत आणि त्या मतदारसंघाच्या प्रतिक्रिया घेत indapur आणि बारामती लोकसभा, indapur आणि बारामती तालुक्याच्या शिववर जे गाव आहे भवानीनगर, या भवानीनगरच्या या हॉटेलमध्ये मी सध्या आलेलो आहे. या ठिकाणी याचं कारण असं आहे की या ठिकाणी गर्दी भरपूर असते, या ठिकाणी या पंचक्रोशीतील लोक भरपूर प्रमाणात येत असतात आणि म्हणून या ठिकाणी मी आलेलो आहे. बाबा काय चाललंय?
काय नाही, बरं आहे की.
बरं आहे का?
तू परवाच झाली माझ्या अगोदर नको आणखी डबल माझ्या.
असू दे की बोलायला तुम्हाला संधी मिळते.
हो. बरोबर. बरोबर आहे की.
आम्ही कुठल्या पुढाऱ्याची बाईट घेत नाही, आम्ही कुठल्या पुढाऱ्याकडे प्रतिक्रिया मागत नाही.
बरोबर आहे.
आम्ही सर्वसामान्य लोकांच्या मनात काय चाललंय ते बघतोय. काय वाटतं आताच्या सध्या विधानसभा लोकसभेमध्ये एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहे.
आता दोन्ही सारखीच आहे ते आम्हाला वाटतंय बस, पर काय करायचं आता, इथं प्रश्न पडलाय ना मोठा.
बरोबर. आता एक तर काय करावं लागेलच की.
करावंच लागेल की.
काय मनात आहे?
आता तिसरं बी आणखीन उभं राहिले की आज एक.
कोण?
शिवतारे.
शिवतारे बापू. बर बर बर. मग तुमचा कल शिवतारे बापूंकडे आहे का?
नाही नाही.
मग काय करायचं?
मस्त आता पैसे मिळतात म्हणून modi सरकारकडे जावं वाटतं, पण इथं हे सोडून जाता येत आहे का हो?
बर.
मग आता बघू, आता सगळे जनतेच्या ह्याच्यावर चाललंय, आता काय होतंय ते ठरल 2-4 दिवसात.
बर.
काय हो.
ठरायचं आणि ठरायचं बर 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 बर
त्यांना नाही देता येत. सर्व्हिस वाले कधी नाही. आम्हाला काय कुठं घ्या.
बर या. काय म्हणता, काय झालं चहा पाणी?
काय काय एकंदरीत परिस्थिती? आता प्रश्न विचारलाय बाबांना, काय काय वाटतंय?
प्रचारात आहे आम्ही. आम्ही आता महाविकास आघाडीचे कार्यकर्ते.
बर, शिवसेनेचे आहेत का तुम्ही? भगवा बिगवा मस्त लावलाय.
प्रमुख indapur.
बर, आता शिवसेनेचे म्हणल्यावर तुम्ही तुमची बाजू बरोबर सांगणार.
निष्ठाजी निष्ठेने थांबल्यात त्यांच्याबरोबर आम्ही जसं आहे तसे महाराष्ट्रातली जनता बी.
हा.
तसंच आता सुप्रियाताई आणि पवार साहेब, पवार साहेबांचाच पक्ष फोडला भाजपने, त्याच्या अगोदर आमचा पक्ष फोडला. म्हणून लोकांना आता जनते.
तुम्ही शिवसेनेचे आहे म्हटल्यानंतर तुम्ही तुमची बाजू मांडणार. मुख्य हेतू माझा बाजूला राहतोय, मी सर्वसामान्य लोकांच्या प्रतिक्रिया घेतोय आणि त्यांच्या मनातल्या का भावना काढण्याचा प्रयत्न करतोय. या ठिकाणी काय म्हणता, काय नाव आहे?
मनोज पवार.
मनोज पवार. काय मनात चाललंय आता? प्रश्न विचारलेला आहे मी तिकडे. काय म्हणत आहे?
तुम्ही प्रश्न विचारला योग्य आहे, पण आमच्यासाठी पक्ष किंवा ही पार्टी ती पार्टी महत्वाची नाही, आम्हाला फक्त पवार फॅमिली.
हा, पवार फॅमिली
हा, मग ते कुठला पक्ष असो काय असो ते आम्हाला महत्वाचं आहे.
खरंय. काय बरं, या आता मी प्रत्येक वेळेस हे प्रश्न विचारतो की दोन्ही पवार फॅमिली एकत्र यावं असं वाटतं का?
हो, 100%. आणि पुढचं सांगू शकत नाही काय.
सांगू शकत नाही.
हा
काय वाटतं, एकत्र येईल वाटतं का मग?
हो, आणि एकच आहेत असं माझं तर मत आहे. काय आता विचार भेदावू शकतात सध्या राजकीय परिस्थिती महाराष्ट्रात सध्या तशीच आहे. पण माझ्या दृष्टिकोनातून दोन्ही फॅमिली वेगळ्या नाहीत आणि मला दोन्ही फॅमिली म्हणजे दोन फॅमिली विभक्त झाल्यात ही तर मी मानत नाही आणि मी पक्ष तर मानतच नाही.
मानत मग आता लोकसभेला कसं करायचं? लोकसभेला तर दोन <laughs> म्हणजे हातचा राखून ठेवलाय तुम्ही, सांगा ना.
मी पवार फॅमिली समर्थक आहे, मग ते कुठल्या पक्षाचं
चला या इकडं, इकडं या इकडं. बर चला, जागा देता का थोडी? <laughs> काय म्हणता, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, काय करायचं आता?
दादा कुठं असलं तरी काय आम्हाला काय दादाच घेणं देणं नाही. आम्ही पवार साहेबाची माणसं आहे.
का बरं पवार साहेबांनी काय केलं?
अहो पवार साहेब जसं ह्या ते राजकारणात तसं बारामती कोणाची? पवार साहेबाची. आजपर्यंत सगळं पवार साहेबांनीच केलेलं आहे. दादानीच काय त्या पिठावर गुढ्या वाढल्या आहे. आता दादा काय पहिलं आमच्या इकडे काजळ बोरीला गया होत्या, त्यांच्याकडे धारा काढायचं, दूध राजूदवर घालायचं, कडबा घ्यायला आमच्या इकडे काजल आणि बोरीलाच होतं.
कोण कोण काय सांगताय?
अजित दादा विचारा तुम्ही, अजित दादा समोर समोर विचारा म्हणा बोरीला आणि काजलला तुम्ही कडबा गोळा करा येत होता का? आणि हे सगळं केलंय ते साहेबांनी, साहेबांनी दादाला वर नेलं ना.
काय आता हे चिन्ह बदललं तुम्ही बघताय आता.
अहो चिन्ह बदललं, पक्ष बदललं, माणसं बदलल्यात का? साहेब बदललाय का? साहेब हे साहेबच राहणार ना, का पवार साहेब बदलले?
नाही ना, दोघं बरोबर आहे, ठीक आहे, पण या चिन्ह बदलल्यामुळे काय फरक पडेल?
हा, चिन्ह बदलल्यामुळं असा फरक पडेल की उलट ह्याच्या आधी तरी लाख दीड लाखांनी निवडून आले, पण आता तर इतिहास का घडाव त्याला काय.
मला एक सांगा, ह्या दोन्ही फॅमिली म्हणजे परत एकत्र यावं असं वाटतं का एक कार्यकर्ता?
ती त्यांचा वैयक्तिक प्रश्न आहे घराचा, ते आपला काय जावं, आपण छान लहान माणसं आहे, आज काय त्यांच्या इतकं मोठं नाही.
<laughs> तुमचं गाव कुठलं?
मी काजळचं आहे, माझी सरपंच राजेंद्र पाटील नाव आहे माझं.
काजळचं. बर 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 बर.
हा,
काय काय म्हणजे शेतीविषयक काय असं साहेबांनी तिथं काय केलेलं?
काय केलं नाही तेवढं सांगा तुम्ही. शेतीविषयी अहो आमच्या भागात संसर्कट आणलाय, ह्या कॅनलचं पाणी, त्या पलीकडलं खडकवासल्याचं पाणी, हे साहेबांनीच केलेलं आहे सगळं.
तुमच्या भागात काय बदल झाला?
हा,
एकंदरीत तुमची सहानुभूती साहेबांबरोबर.
साहेबांना
ओके, चला या या इकडे.
ह्यांची काय की?
बाबा बोलायचं आता मित्र आहेत का नाही तुमचे?
अहो, सपकळवाडी हा.
हा, मग मित्रच ऐकायचं की काय वाटतं एवढंच सांगा. एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, काय करायचं आता?
हो, साहेबच चांगले आहेत ना.
कसं काय कसं काय?
हा, साहेबांनी केल्यामुळे दादा इथवर आलं ना.
बर.
मग आता फुट पडाय नको होती, आहे का नाही?
हा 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 हा.
फुट पडाय नको होती पण पडली आता.
आता पण चिन्ह बदललं म्हणल्यावर काय फरक पडणारच आहे की.
चिन्ह बदललंय म्हणल्यावर पडणार की फरक एवढा तेवढा, पण ती नव्या चिन्हावरच माणसं जाणार, जुन्यावर नाही जायची, नाही जाणार.
हा, जाणार नाही. बर बर.
अहो घराघरात चिन्ह ते आता गेलं या, नुसतं चिन्ह बदललं, चिन्ह बदललं म्हणा का उलटे तू तरी आता घरोघरी जा गेली या.
हा हा हा.
हा,
बर, आता ह्या बाजूला नको म्हणतायत, कॅमेरा नाही तिकडे नको म्हणतायत, पण बोलायचंय
नाही नाही बोलायचं नाही आम्हाला, म्हणजे राजकारणावर आमचा विश्वास राहिला नाही.
का बरं असं?
आता काय राहिले का कुठला पक्ष आणि कुठं काय आहे का मिळून, सगळंच पक्ष सत्तेत गेलं. मग आपण काय त्यातले हस्तक्षेप करून काय बोलण्यात मजा आहे का?
सत्य
आजचा आपला नेता उद्या कुठल्या पक्षात गॅरंटी का आपल्याला?
बर,
हा, मग आपण काय त्याविषयी बोलायची आपली गरजच नाही का, म्हणजे आपला विषयच नाही तो.
बरोबर. मग हे सगळं राजकारण झालंय, हे जाणीवपूर्वक झालंय असं म्हणायचंय.
मग आता स्वार्थी जाणीवपूर्वक म्हणण्यापेक्षा ज्याचं जिथं ज्याचा प्रत्येकाचा स्वार्थ आहे त्या ठिकाणी तिथे आपापल्या पद्धतीने ऍडजस्ट करतोय.
सॉरी. हम्म हम्म
म्हणजे आता आज समजा निलेश लंके साहेब आज अजितदादा गटाकडे होते, आज पवार साहेब गटाकडे, म्हणजे त्यांचा बी स्वार्थासाठी ते बी तिकडे गेले ना.
हम्म.
म्हणजे प्रत्येक हा माणूस हा स्वार्थी झाला, त्यामुळे मतदाराने उलट जागृत झालं पाहिजे ना.
जागृत झालं पाहिजे.
हा, म्हणजे आपण काय करायचं काय नाही मतदान ठरवलं.
का आज आता लोकसभेची निवडणूक पहिल्या लोकसभेपेक्षा आता थोडी वेटेज जास्त वाटतंय का?
लोकांना आता मतदान द्यायचीच इच्छा नाही कोणाला, खरं सांगतो तुम्हाला.
बर,
फक्त आता नाही असतो त्याच्या त्याच्या पर्यायाने देतील.
एक परखड मत व्यक्त केलंय. ठीक आहे, लोकशाही आहे. तुम्हाला बोलायचंय काय? फक्त दोनच पर्याय सांगा दादा. कसं आहे, मी जास्त विचारत नाही. चला, दोन्ही सारखे.
नाही, दोन्ही सारखेच आहेत. कसं तसं नाही सांगता.
थोडस काय पारड कोणा जड कमी काय असं
नाही सांगता येणार तसं.
दबावाला बळी पडते लोक, नाही
नाही सांग.
हा मग.
साहेबच आहे सगळे.
काय
दबावाला बळी पडते ते आपलं बाबा.
तुम्ही पक्के साहेब समर्थक दिसता मला.
आजकाल नाही, मी 35 वर्ष झालं राजकारणात आलोय, 35 वर्ष साहेबाच्या पाठीशी. मी स्वतः प्रत्येक दीपावलीला पाडव्याच्या मी साहेबांची गाठ घेतो, साहेब माझ्या संघ बोललेले तर तुम्हाला दाव का माझ्याकडे लगेच आता ह्या या तुम्हाला बघायचं असलं तर मग हा
नाही नाही नाही, बस एवढं पुरेसं झालं. नाही नाही नाही, ऐका ऐका, आता आता आपण सगळ्यांच्या आधी प्रतिक्रिया घेऊ मग बोलू. नाही असं कसं, नाही कसं, नाही कसं, एकच पर्याय सांगा की.
नाही.
नाही बोलायचं. या इकडे बाबा तुम्ही, इथं उजेड आहे, या इथे, इथे या.
या बुवा आहेत तुम्ही, या इथं.
कशाविषयी विषय?
आता सांगतो विषय.
कारखान्याचा विषय नाही.
नाही नाही, कारखान्याचं नाही. ऐका, एका बाजूला साहेब आहेत, पवार साहेब, एका बाजूला दादा आहेत. लोकसभा आली, काय आता सर्वसामान्य लोकांच्या मनात चालू असेल?
लोकांच्या मनात दोन्ही समान धरावं लागतील असं पर्याय वाटतंय आम्हाला.
आता कसं झालंय माहितीये का, indapur आणि बारामती ही शिव आहे, त्यामुळे कदाचित इथल्या प्रतिक्रिया ह्या बाजूने जास्त आहेत, पण तरी पण एक पारडं कुणाचं जड?
हा. विषय म्हणजे असा वाटतोय की लोकसभेसाठी सुप्रियाताईंचा विषय जड वाटतोय. म्हणजे जड नाही, म्हणजे ते निवडून येतील अशी अपेक्षा आहे.
जड कुठल्या अर्थाने निवडून येतील असं?
प्रत्येकाच्या विषयी आदराची भावना आहे त्यांच्याविषयी.
पण आता चिन्ह बदललंय ना हो.
किती बदलू द्या, काही होऊ द्या, फक्त व्यक्ती बघितला जातो, त्याचं कर्तबगारी बघितली जाते, बाकी काही बघितलं जात नाही.
कसं आहे त्यांचं आतापर्यंत केलेला कार्यकाल आहे खासदारकीचं, का तुम्हाला काय आवडलं त्याच्यात ते नेमकं?
त्यांची पर्सनॅलिटी, लोकसभेमध्ये बोलण्याचे टॅक्ट आणि सर्वसामान्य कुटुंबात लोकांचे ते प्रश्न जाणून घेणे, त्याच्यावरती विशेष लगेच ताबडतोब निर्णय करणे, त्यांच्याकडे ही मोठी खुबी आहे.
हम्म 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 म्हणजे
15 वर्ष काय
हा?
15 वर्षात किती निधी आणला म्हणून विचारा की.
ते मी सांगू शकत नाही. निधी भरपूर आणलेला आहे.
<laughs> चला, इथल्या इथं, इथल्या इथं लगेच.
हा, निधी भरपूर आणलेला आहे, पण ते आपण सांगू शकत नाही. काय काय.
हम्म. बरं चला, या आणखी कोण राहिले का आतमध्ये? बोला की.
आम्हाला एकच महत्वाचं आहे की शिंदे साहेबांनी जसं ठाकरेचा पक्ष आणि चिन्ह नेलं तसं आमचं राष्ट्रवादीचं घड्याळ ही इतर कुणी नेलं नाही.
हा हा, घरातच आहे.
पवार फॅमिली घरातच आहे आणि ते आबाधित राहणार आहे बस.
ताटात काय ना वाटीत काय?
हा, ते आमच्यासाठी महत्वाचं आहे,
<laughs>
बाकीचं नाही आम्हाला काय.
चला आपण
पवार फॅमिलीकडे सत्ता राहिली बस, आमच्यासाठी तेवढंच पाहिजे.
बर चला, ह्या बाजूला आता हा बघा फोटो बिटो सगळे साहेबांबरोबर ताईंबरोबरचे फोटो आहे त्यांच्याकडे. चला, <laughs> आहे प्रत्येकाच्या भावना असतात एकमेकाशी. या बर, या आपण थोडं रस्ता क्रॉस करून त्या बाजूला जाऊ. का हो, काय ऐकताय बाबा? हा, कशाची आहे भाजी? पालक आहे का? काय आता काय बघताय तुम्ही आता हे सगळं वातावरण, राजकीय वातावरण, एका बाजूला साहेब आहेत, एका बाजूला दादा आहेत, सर्वसामान्य लोकांनी काय करायचं?
काय करायचं म्हणजे आता हाही दादाला घेतलंच पाहिजे, निवडून आणलंच पाहिजे.
बर, दादांना आणलं पाहिजे का? बरं दादांना आणलं पाहिजे.
दादा कामं करतात.
बर, एका बाजूला ताई आहेत, एका बाजूला सुप्रिया पवार साहेब आहेत.
हा हो, मान्य आहे. मग आपल्याला वाटतं की पवार साहेब आपलं आहेत, पवार साहेब हे उलट चांगलं केले आपलं सगळ्याच हिथं सगळं केलंय.
हम्म.
हं?
साहेबांनी समज केलं ना.
काय बोला बोला बोला, बघा तुमचं मित्र लगेच तुमच्या विरुद्ध आहे.
तसं नाही, म्हणजे आजपर्यंत साहेबांनी बारामती विकास केला, बारामतीचा समज केला.
बोला बोला.
आणि दादाला कोणी वर नेलं?
हा, कुणी नेलं?
तेच की.
बरं असू द्या, आता बोला, तुमचं निम्म्यात राहिलं होतं.
नाही, राहू द्या आता बस.
चला, तुमचं मत, तुमचं सहमती कोणाला, साहेब की दादा?
नाही, आता कसं आहे,
बोला.
नाही, साहेबांनी चांगलंच केलं की त्यात काय.
बरं चला, साहेबांनी चांगलं केलेलं आहे, बारामतीचा विकास केलेला आहे असं त्यांचं. काय कुठलं गाव?
लिंबोडी.
निंबोडी. अरे, निंबोडी जवळच आहे इथं मग.
जवळ.
काय आता एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, आता काय करायचं सांगा?
साहेबांना द्यायचं मतदान.
कसं साहेबांना?
साहेबांना
दादाने तर विकास केला.
नाही केला असला तरी पण साहेबांना द्यायचं.
बर, साहेबांनी काय बदल केला या ह्याच्यामध्ये?
बदल नाही केला तरी पण साहेबांना द्यायचं.
हम्म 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 बर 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 साहेबांना द्यायचं.
साहेबांना द्यायचं.
मग दादा, आता दादा तर उपमुख्यमंत्री आहेत, एवढा निधी, त्यांची मंडळी निवडून आले तर विकास निधी येईल चांगला आहे भरपूर.
हा असला तरी पण तरी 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 पण तरी मला काय म्हणायचं, तरी साहेबांनाच द्यायचं मत.
साहेबांना द्यायचं ह्यात पक्का आहे थोडस. गाडी साईडला लावा, गाडी साईडला लावा. या ठिकाणी आहे ना 100% फक्त सर्वसामान्य लोकांच्याच या ठिकाणी प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न करतोय. याचं कारणच असं आहे की सर्वसामान्य लोकांच्या मनात काय चालू आहे हेच खरं तर लोकांपर्यंत दाखवणार. बाबा काय करता तुम्ही काम? इकडे इकडे बघा, कॅमेरा आहे. काय काम करता तुम्ही?
काय
काम काय करता?
नाही, जाऊ दे मला.
बरं एक मिनिट इकडे बघा, एक मिनिट बोला, मी तुमच्याकडे आलो बोलायला.
काय बोला की.
अहो लोकसभा आली आता, एका बाजूला दादा आहे, एका बाजूला साहेब आहेत, काय करायचं सांगा ना मला.
दोन्ही माणसं आपलीच आहे ती.
मग काय एक तर धरावं लागेल ना कोणतरी.
नाही नाही, दोन्ही आपलीच आहे ती. कशाला?
दोन्ही आपलीच आहेत. एक मिनिट, इकडे काम चाललंय बरं का, पण 2 मिनिटं मी तुमचा एकच मिनिट घेतो.
ही त्यांच्याच आहे सगळा कारखाना आहे, कळलं का?
हा
त्यांचाच कारखाना आहे. कोणी आलं तर त्यांना द्यावं लागणार आम्हाला.
बर, एक कुठलं तरी घ्यावंच लागेल की हातात.
हा, कसं काय दोन्हीला आम्हाला सांभाळायला लागेल ना.
मतदान एकालाच करायचं ना पण.
नाही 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 नाही, दोन्हीला सांभाळायचं आम्हाला.
चला या बाजूला इकडे येऊन बघू आपण काय म्हणता.
एकच आहे, एकच आहे, एकच.
एकच. बर, दोघांचं मत एकच आहे. शेतकरी संघटना या इकडे, तुम्ही या इकडे, तुम्ही थांबा एक मिनिट, इकडे या तुम्ही. शेतकरी संघटना काय म्हणताय? शेतकरी संघटनेचं काय मत आहे?
शेतकरी संघटना सुद्धा लोकसभेची निवडणूक लढवणार आहे.
बर, तुमचा उमेदवार कोण ठरलंय?
हो, आमचा उमेदवार शिवाजी नाना नांदखेले.
बर, हा
आणि विषय असा आहे की सध्या बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये पवार नावाची जास्त चर्चा होते.
हा
पण मला या ठिकाणी असं सांगायचं आहे की भाऊजाई पल्ली म्हणून नंदाची चूल बंद पडणार नाही आणि ननंद पल्ली म्हणून भाऊजाईची चूल बंद पडणार नाही.
हा हम्म
तर सर्वसामान्य लोकांच्या चुली बंद पडायला लागले.
हम्म
ते त्या साखर ऊसातनं लूट होत चाललेली आहे, दुधातनं लूट होत चाललेली आहे.
हम्म हम्म हम्म
ह्याच्यावर तर मात्र कुणी बोलायला तयार नाही.
हम्म हम्म
ह्यांच्या पशी अजेंडा कोणता आहे नेमका? कोणताच अजेंडा नाही.
ह्यांना फक्त राजकारण करायचं आणि तुमच्या आमच्यासारख्याच्या मतावरती राजकारण करायचं, तर असं काय होणार नाही की आता मतदार पण जागृत झालेला आहे, घोडं लावण्याचं काम यांनी आतापर्यंत केलेलं आहे, तर आता असं काय होणार नाही. तर आता प्रत्येकजण एक स्वतः मी खासदार म्हणून प्रत्येकजण यामध्ये मतदार आता सहभागी झालेला आहे. तुम्हाला तर आलेच असतील लोकांच्या प्रतिक्रिया, किती उलट सुलट प्रतिक्रिया आहेत हे आता लोकांना चांगलं समजायला लागलेलं आहे.
बर बर, चला. शेतकरी संघटनेचे सुद्धा शिवाजीराव नांदकिले हे आता लोकसभेच्या मैदानात उतरलेले आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. आता लोकांची येण्या जाण्याची संख्या थोडीशी कमी झालेली आहे बरं का, तर आपण थोडस इथं थांबू. इथं बाबा एक मिनिट थांबता का? एक मिनिट बाबा, अलीकडे या, थोडस अलीकडे या. तुम्ही बघताय आता लोकसभेची निवडणूक लागली, बाबा साहेब एका बाजूला आहेत, दादा एका बाजूला आहेत, काय करायचं सर्वसामान्य माणसाने?
अवघड आहे,
<laughs> काहीतरी करावं लागेलच की आता. निर्णय घेणं चुकीचं आहे, म्हणजे थोडस अवघड आहे ना, तरी पण आता काय वाटतं कोण निवडून येईल?
अवघड आहे, काय समजत नाही.
नाही सांगता येत.
नाही.
<laughs> काय सांगता येत नाही. पपई जोरात आहे बाबा. केवढं आहे पपई?
काय जाईल तेवढ्याला घ्यायची, काय त्याला शेतकऱ्याला काय कुठं मालाला किंमत आहे का?
पपई केवढं आहे? का बरं केवढं आहे?
ही काय 30 आणि 20 रुपयाला कुठं जातंय?
हा
50 म्हणलं की 30 रुपयाला देता का आणि 20 रुपयाला देता का?
बर, किती एकर आहे तुमची?
काय काय एकरभर
काय परवडलं का नाही परवडलं?
काय परवडायसारखं राहिलंयच काय शेतकऱ्याला?
बर,
काय
आता जाऊ दे, आता ही बाजूला ठेवू थोडा विषय.
बर, लोकसभा तर आलीच की.
आता लोकसभा आली, दादा आहे ताई आहे, काय करायचं एका बाजूला?
काय दोन्हीने कुठल्या तरी एका बाजूला जायचं, काय त्याला तवा ती घरी एकच आहे.
काहीतरी करावं लागेल. आता शेतकरी संघटनेचे पण शिवाजीराव नांदकिले आहेत, आत्ताच माहिती मिळाली.
नाही नाही, घरी एकच आहे, कुठे गेलं तरी एकाच घरात जाणार आहे.
बर,
कुठल्या तरी एका घरात जावंच लागेल.
कोणाचं पारड जड?
जारलं तायचं जड होईल, सुप्रिया तायचं.
कुठल्या? कस काय बरं आता दादा तर मैदानात चांगले उतारलेले आहेत.
दादा बी मैदानात आहेतच की.
हा मग
आता लोकांचं थोडस.
कौल सुप्रिया त्यांकडे असं म्हण. चला, शेतकऱ्याच्या मालाला भाव नाही असं या ठिकाणी प्रतिक्रिया आलेली आहे. बोलताय का 2 मिनिटं? या अलीकडे. अहो या अलीकडे तुमच्यासाठी आलो मी. बघा लोक बघतात तुमच्याकडे.
अहो आहेत, पण आता कसं आहे,
हा प्रश्न माहिती आहे तुम्हाला, एका बाजूला दादा आहेत, एका बाजूला साहेब आहेत, काय करायचं?
आम्हाला दोन्ही बी आम्हाला चांगले आहेत आणि दोन्ही बी समान आहेत.
चला ओके, चला आपण आता एंडिंग कडे जाऊ. मित्रांनो, आपण बघितलं की indapur आणि बारामतीच्या शिववर हे भवानीनगर गाव आहे. पाठीमागे बघतोय आपण भवानीनगर कारखाना आहे, ऊसाचा कारखाना आहे. आणि या ठिकाणी लोकांच्या आपण प्रतिक्रिया घेतल्या. बऱ्याच प्रतिक्रिया ह्या संमिश्र आल्या. काही प्रतिक्रिया दादांच्या पारड्यात गेल्या, काही प्रतिक्रिया ताईच्या पारड्यात गेल्या, परंतु शेतकरी संघटनेचे शिवाजीराव नांदकिले हे सुद्धा मैदानात आहेत असे एका शेतकरी जी संघटना आहे त्याच्या कार्यकर्त्यांनी सांगितलेले आहे. एकंदरीतच ही जसं दिवस जातील तशी जी निवडणूक आहे ना ती चुरशीची होत चाललेली आहे. प्रतिक्रिया वेगवेगळ्या यायला लागलेल्या आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघाच्या प्रत्येक ठिकाणी जाऊन, प्रत्येक मेन ठिकाणी जाऊन आपण ह्या प्रतिक्रिया यापुढेही घेत राहू. तुर्तास मी इथंच थांबतो. जर चॅनलला फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, यूट्यूबला पाहत असाल तर सबस्क्राईब करून घ्या. मी श्रेयश नलवडे, जनता एक्सप्रेस मराठी न्यूज, भवानीनगर, तालुका indapur, जिल्हा पुणे.
चालू घडामोडींचे अपडेट पाहण्यासाठी आपल्या जनता एक्सप्रेस न्यूज मराठी चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा.